रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला हुताशनी पौर्णिमा म्हणजे होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपणाला या होळीची जी कथा सांगणार आहे ती पौराणिक आहे, फार महत्त्वाची आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक महान राक्षस होता, बलाढ्य राक्षस. त्याने भगवान शंकराची तपश्चर्या केली. भगवान प्रसन्न झाले. वरम ब्रूही, माग तुला काय पाहिजे ते. तेव्हा भगवान शंकराकडून त्यांनी असे वर मागून घेतले होते की मला रात्री मरण नको, दिवसा नको, आकाशात नको, जमिनीवर नको, घरात नको, बाहेर नको, कुठल्याही शस्त्राने नको, अस्त्राने नको, रात्री नको, दिवसा नको, हे सगळे जेवढे काय पाहिजे ते सगळे त्याने त्याच्यामध्ये मुद्दे मांडले होते. असा वर त्याने मिळवलेला होता. आणि तो कट्टर भगवान विष्णूचा कट्टर शत्रू होता, इतका की त्याचं नाव जर त्याच्या राज्यात कोणी घेतलं तर त्याला फाशी द्यायचा, त्याला ठार मारून टाकायचा. पण दुर्दैव असं त्याचं की त्याच्याच पोटी एक पुत्ररत्न जन्मास आलं, त्याचं नाव प्रल्हाद. आणि प्रल्हाद त्याच्या पोटी जन्माला आल्यानंतर तो प्रल्हाद हरिभक्ती करू लागला आणि नारायणाचं नाव घेऊ लागला. नारायण नारायण म्हणजे भगवान विष्णू. आणि हिरण्यकश्यपूचा तो कट्टर शत्रू. त्याने रोखलं त्या प्रल्हादाला, म्हणजे ए कार्ट्या, नाव नाही घ्यायचं त्या विष्णूचं वगैरे, अजिबात नाही घ्यायचं. तो म्हणला मी घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणले मी तुझा बाप सांगतोय, नाव घ्यायचं नाही. ते म्हणले तो सगळ्या जगाचा बाप आहे, ज्याचं नाव मी घेतो तो जगत पिता आहे, तू फक्त माझा पिता आहेस, जगाचा पिता आहे तो, त्याचं मी नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. तो मला मी ठार मारीन. म्हणला तू मारण्याच्या वगैरे तुझ्या हातात काही नाही आहे, जर माझे नियतीने भगवंताने जर मारायचं असेल, देव तारी त्याला कोण मारी, असा तो प्रल्हाद बोलायला लागला. आणि मला राग आला. मग त्याने उकळत्या तेलाच्या कढईमध्ये त्याला टाकलं. ते शमनैक भेषजम ते थंड झालं. नंतर मग समुद्रामध्ये मोठ बांधून असे समुद्रात फेकून दिलं त्याला. तिथेही मत्स्य अवतार धरून तो तिकडे कडेला नेऊन एका माशाने बरोबर त्याला ते कडेला लावलं. पुन्हा पर्वताचा पर्वतावरून कडेलोट केला. सगळे मारण्याचे प्रयोग केले, जे विषासारखे प्रयोग, सगळे प्रयोग केले, पण प्रल्हाद काय मरत नाही. मग त्याने एकदा सभेमध्ये त्याला बोलवलं आणि सांगितलं, का रे कार्ट्या, तू ज्याचं नाव घेतो तो कुठे? म्हणला तो जळे स्थळे भरला, सगळीकडे आहे तो. हो का? म्हणले या खांबामध्ये आहे का? म्हणले हो.
खांबावरे लाथ मारिली दुर्जने, लाथ मारली त्याने आणि स्तंभे नारायण प्रगटला प्रगटला असं मांडीवर धरलं आणि प्रल्हादाला त्या हिरण्यकश्यपूला चिरून मारण्या भगवंताने मारून टाकलं. अशी ही कथा आहे. तर आजच्या पुरतं सांगायचं म्हणजे की हे जेव्हा प्रयोग चालू होते हिरण्यकश्यपूचे मारण्याचे, हे सगळे प्रयोग जेव्हा फेल झाले तेव्हा एक प्रयोग असा त्याने केला की त्याची जी लाडकी बहीण होती तिचं नाव आहे होलिका, ती बी अशी कपट विद्येत प्रवीण होती. त्या होलिकेला त्याने एकदा बोलून घेतलं आणि सांगितलं, हे बघ, ह्यातला सगळे प्रयोग करून झाले, हा काय मरत नाही आहे प्रल्हाद, मग याला एवढं मारण्याचं काम कर. ते म्हणले, हो, कपट विद्यात प्रवीण आहे, भावासाठी मी काही पण करायला तयार आहे. आता बघा कशा काय काय बहिणी असतात बघा, बंधुप्रेम, या होलिकेचं बंधुप्रेम, कारण बंधुप्रेमाविषयी आपले ब बरेच मागे व्हिडिओ झालेले आहेत की जेव्हा राखी प्र पौर्णिमा असते ना तेव्हा पण आपण एक व्हिडिओ केलेला आहे. आह तो असा आहे की बंधुप्रेम, भरजरीचा सेला दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, ते तिथं बंधुप्रेम झालेलं आहे. किंवा वेड्या बहिणीची रे वेडी माया, सोनियाचे ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, असे ते सुंदर गाणे रचलेले आहेत, बंधुप्रेम वगैरे असं. पण या होलिकेचं आणि या हिरण्यकश्यपूचं जे भगिनी आणि बंधुप्रेम आहे ना, हे मोठं विचित्रच आहे बा. ते म्हणले मला मारून टाकणार त्याला, बंधुप्रेमा खातर मी काय पण करायला तयार आहे. बघ म्हणले तुझी सगळ्या विद्येचा उपयोग कर. आणि मग तिने काय केलं, मोठा त्या प्रल्हादाला माहीत नव्हता काय नकारता मोठी एक असं कुंड रचला आणि त्याच्यामध्ये इंधन गावऱ्या बिवऱ्या असे लाकडं बिकडं हे केले आणि त्या प्रल्हादाला, तो लहान होता, प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसली आणि त्याला जाळून मारायचं असं तिने ठरवलं. आणि त्या त्याला मारता मारता मी मेले तरी चालेल, पण माझ्या बंधूचं मी काम करणार, म्हणजे प्रल्हादाला ठार करणार, असा तिचा हेतू होता. बसले ते आणि अग्नी पेटवला. अग्नी पेटल्यानंतर थडथड थडथड धड सगळं अग्नी ज्वाळा उमठायला लागल्या आणि झालं. राम नाम जपता कुतो भयम सर्व सर्वाग्नि शमनैक भेषजम असा एक श्लोक आहे बघा, की तो अग्निसुद्धा शमन झाला, पण ही जे अग्नी भडकलेला होता ना त्याच्यामध्ये ही होलिका जळून भस्मसात झाली आणि प्रल्हाद मात्र वाचला. देव तारी त्याला कोण मारी आणि देव मारी त्याला कोण तारी. देवाने ठरवलं की या आता होलिकेचा नाशच केला पाहिजे, कारण हिचा हेतू चांगला नाही, म्हणून अग्निनारायणाने त्या होलिकेला जाळून टाकलं. आणि तो हा आजचा दिवस. आणि म्हणून होलिका त्याच्याऐवजी होळी असा हा शब्द रूढ झाला आणि ती पूजल्या जाते. आणि अग्नी जेव्हा पेटवल्या जातो आणि मग त्या अग्नीमध्ये प्रल्हादाला मारण्याच्या हेतूने ज्या होलिकेने हा प्रयोग केला ना, तर तिचा निषेध म्हणून अग्नी पेटवल्यानंतर मोठ्याने ओबो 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 मोठ्याने बोंबा मारतात. तो निषेध म्हणून त्या होलिकेचा केलेला आहे आज. असा हा सण आहे. आणि आजच्या सणाच्या दिवशी एकनाथ महाराज म्हणतात, शिमग्याच्या सणी रामकृष्ण न म्हणे कोणी, उपस्थित करुणी ध्वनी बोंबा मारिता ते. आज रामकृष्ण कोणी म्हणत नाही, उद्या धुळवड असतेच. धुळवडीच्या दिवशी तर रामकृष्ण कोणी म्हणत नाही, बोंबा मारिता ती. बोंब मारण्याची सवय लोकांना फार असते. रोज बोंबा बोंब कुठल्या ना कुठल्या विषयात चालू चालू असते. आणि आता तर निवडणुकीमुळे जिकडे तिकडे जास्त बोंबा बोंब होणार, जिकडे तिकडे आवाज कोणाचा बोंबा बोंब जिकडे तिकडे. आणि उपस्थित करून ध्वनी बोंबा मारिता ती, नाथ महाराज म्हणतात. तेव्हा असं आजचं आणि उद्याचं जे सणाचं दोन दिवस जे सण साजरा केला जातो, तर त्या दिवशी बोंबलाईची परवानगी दिलेली आहे. बोंबला बोंबला. आणि एरवी लोक बोंबलतातच, पण ती परवानगीच्या विरहित बोंबलतात, असं मोठ्याने बोंबलत नाही आहेत. पण ह्या आजच्या दिवशी मात्र त्या होलिकेचा निषेध निषेध म्हणून बोंब मारतात. तात्पर्य काय आजच्या सणाचं तात्पर्य काय, हेतू काय आणि काय केलं पाहिजे? देश काल आणि परिस्थितीच्या अनुसार सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या बदलत बदलत गेल्या पाहिजे. आज इंधन कमी पडत आहे. आता भल्या मोठे मोठे कलवडच्या कलवड क मोठे मोठे इंधनं जाऊन मोठमोठ्या होळ्या रचून जे इंधन जाळल्या जातं ना, त्याच्याऐवजी आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे प्रतिकात्मक चार पाच गोवऱ्या आणि असं करून जर आपण थोडक्यात केलं आणि बाकीचं जे जाळायचं आहे ना तर ते ते तर जाळलंच पाहिजे. आपण आपल्या घराचा परिसरातला जो कचरा आहे तो सगळा एकत्र केला पाहिजे आणि तो खरा जाळला पाहिजे त्या इंधनाच्या ह्याच्यामध्ये. आणि अंतःकरणामध्ये जे कामक्रोधादी कचरे भरलेले आहेत ना, कामक्रोधाचे, द्वेषाचे, मत्सराचे, त्यांनासुद्धा आज जाळून टाकलं पाहिजे, तरच समाजामध्ये आणि आपल्यामध्ये शांती निर्माण होईल. आणि हा शांतीचा संदेश देणारा आणि कामक्रोधरूपी आणि परिसरातला कचरा जाळणारा हा सण आहे, याचा हा मुख्य उद्देश आहे. आपण सर्व पाळूया आणि एक चांगल्या प्रकारचा आदर्श समाजाला घालून देऊया. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.